नमस्कार, Unique Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा पदार्थ आहे कढी. पण ही कढी आपली नेहमीची नसून ही कर्नाटक पद्धतीने केलेली कढी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आंबट ताक, साखर, मीठ, खोबरं, हे ओलं खोबरं आहे खरवडलेलं, ते जरा जास्त घ्यायचं. ही लहान अर्धी वाटी तांदूळ, एक चमचा पोहे खायचा चमच्याने मेथी, मिरपूड, मोहरी, हिंग, जिरं, तेल, पाणी, किसलेलं आलं आणि मिरच्या, कढीपत्ता जरा जास्त घालायचा आणि कोथिंबीर. साहित्यात घेतल्याप्रमाणे आपण तांदूळ आणि मेथ्या घेतल्या आहेत, पण ते एक तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. आता आपण थोड्याशा तेलावरती जिरं, मिरची आणि कढीपत्ता परतून घेऊ. थोडंसं तेल घालायचं, जास्त नाही. जिरं आता तडतडलंय, त्याच्यात ह्या दोन मिरच्या टाकू आणि कढीपत्ता. कढीपत्ता जरा जास्त घेतलेला आहे, त्याचा स्वाद चांगला यावा म्हणून. मिरची कमीच घालावी, म्हणजे पिताना तिखटपणा त्याचा लागणार नाही. गॅस बंद केला. तांदूळ ज्या पाण्यात भिजवले होते त्या पाण्यासकटच सगळं घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्यातच आता हे परतलेला कढीपत्ता, मिरची हे साहित्यही घालून घ्यायचं. हे साहित्य सगळं अगदी बारीक करायचं आहे, त्याची छान पेस्ट तयार करायची. यात आता हे सगळं ओलं खोबरंही घालूया आणि सगळ्याची छान पेस्ट करून घेऊया. या साहित्याची चांगली पेस्ट करून घ्यावी आणि त्यासाठी योग्य ते पाणीही घालावं. मिक्सरमध्ये सर्व साहित्य आपण अगदी बारीक करून घेतले, पेस्ट करून घेतलेले. आता फोडणी करूया. हां, आता फोडणी करण्यासाठी तेल टाकलेलं आहे. तर मोहरी तडतडू दे चांगली. ती तडतडल्यानंतर मग जिरं घालायचं. हां, मोहरी आता तडतडली आहे, तडतडायला लागली आहे, तर आता जिरं घालायचं आणि हा थोडासा हिंग घालायचा. आणि मगाशी थोडं आलं मिश्रणात घातलं होतं मिक्सरमध्ये, हे आलं थोडंसं फोडणीत घालायचं आहे, पण या फोडणीला हळद अजिबात घालायची नाही आहे. फोडणी तयार झाली आहे. मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण सगळं यात घालायचं आहे फोडणीमध्ये आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
यात मीठ घातलेलं आहे आणि बारीक गॅसवरच हे सगळं परतून घ्यायचं आहे चांगलं. हे मिश्रण बारीक गॅसवरतीच एक 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यात तांदूळाचं पीठ असल्यामुळे ते ढवळायचं नाही तर मग खाली लागेल. 2 मिनटं ढवळून झाली आहेत ना, तर आता ह्यात सगळं हे आपलं ताक घालूया. ताक जराशी आंबटच असावं म्हणजे मग छान चांगली चव येते. यात आणखीन पाणी घालायचं. तांदूळाची पेस्ट असल्यामुळे ते घट्ट होईल, तर त्यासाठी पाणी घालायचं. आणि आता चवीनुसार साखर, मीठ आणि 2 चिमटी मिरपूड घालायची आणि त्याला चांगली उकळी द्यायची. पण ते ढवळत राहायचं, नाहीतर मग ते तांदूळाचं पीठ खाली लागत राहील, ती काळजी घ्यायची. चवीसाठी मीठ आणि आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त घालावी आणि ही 2 चिमटी मिरपूड. आता या सगळ्याला छान उकळी काढायची की आपली कढी तयार आहे. कढी आता चांगली उकळायला लागली आहे, तर आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू की आपली कढी तयार आहे आणि सर्व करूया. या कढीमध्ये मेथ्या, हिंग, मिरपूड असल्यामुळे त्याचा छान स्वाद येतो. यात ओलं खोबरं असल्यामुळे कढीला चवही छान येते. अशी कढी करून बघा, तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. आता सर्व करूया. कढी जरा थोडीशी पातळ आत्ता जरी वाटली तरी ती थोड्या वेळाने घट्ट होते, तर त्या दृष्टीने त्या कढीमध्ये आपण पाणी घालावं.
तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।